बघा, व्याजाचा दर व मुदतीचा कालावधी समान असून एका रकमेचे सरळ व्याज 3/4 पट मिळाले तर व्याजदर काढा असा प्रश्न. प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडवायचा कसा? इथं एका रकमेचे सरळ व्याज 3/4 पट मिळाले, रक्कम दर्शवली नाही. ती रक्कम लेकरांनो उदाहरणार्थ 100 रुपये आहे. ती रक्कम म्हणजे अर्थात मुद्दल, लक्षात घ्या. आता मिळणारं सरळ व्याज एका रकमेचे सरळ व्याज 3/4 पट मिळाले म्हणजे या रकमेची 3/4 पट काढा, म्हणजे 100 गुणिला 3/4 अशी मांडणी करा. अर्थात हा भाग 25 न जातो, 25 गुणिला 3 म्हणजे 75 रुपये हे काय तर सरळ व्याज प्राप्त होते. लक्षात घ्या, गणित म्हणते की दर आणि मुदत कालावधी समान, म्हणजे इथं दर उदाहरणार्थ यक्स असेल तर मुदतीचा कालावधी सुद्धा यक्सच घ्या. का तर दर आणि मुदत ह्या दोन्ही गोष्टी समान दर्शवल्या. उत्तराप्रत कसं जायचं? इथं सरळ व्याज काढण्याचं लेकरांनो सूत्र म द क आणि याला भागीला 100. सरळ व्याज कोणतं? हे 75. म म्हणजे मुद्दल जी आम्ही ही गृहीत धरली 100. प्रश्नामध्ये व्याजदर किती असा प्रश्न, म्हणून दर हा शब्द असाच आणि मुदत आणि दर ह्या दोन्ही गोष्टी सेम आहेत आणि त्याच्यासाठी आम्ही इथं चलपद वापरलं. माफ करा, अनवधान हा मानवी बुद्धीचा नैसर्गिक गुणधर्म. इथं दर आणि मुदत ह्या दोन्ही गोष्टी आम्ही यक्स पकडल्या म्हणून यक्स गुणीला यक्स, छेदस्थानी सूत्र सांगते त्याप्रमाणे 100. आता या 100ला 100 खलास होतात, 75 बराबर यक्स गुणीला यक्स. याचा अर्थ इकडचा हा गुणाकार यक्स वर्ग, हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात टाका असा गणितीय गुणधर्म. लक्ष द्या. आता हे 75 याचे अवयव कसे पाडता येतील तर 25 गुणीला 3 म्हणजे 75 असे. लक्ष द्या. पाडलेले अवयव वर्ग मुळात 25 गुणीला 3 समोर यक्स, या 25चं वर्गमूळ निघते सर. 25चं वर्गमूळ 5, अर्थात 5 बाहेर येतात, वर्गमुळात 3. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर, अर्थात विचारलेला व्याजदर 5 वर्गमुळात 3. अशा पद्धतीच्या असंख्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसर निमित्त म्हणून तुमच्या समोर उभे. म्हणून हा वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं आणि मुली दररोज असंख्य प्रश्नांचा ग्रुपमध्ये सराव करतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती अजिबात उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल, हा विश्वास तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. व्याजदर काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.